शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
जत तालुक्यातील उटगी येथे कार्यरत असलेल्या कैलासवासी श्रीमती सुभद्राताई ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची पहिली पंचवार्षिक निवडणूक नुकतीच अत्यंत शांततेत व बिनविरोध पार पडली. संस्थेच्या स्थापनेनंतरच्या या पहिल्याच निवडणुकीत संस्थेच्या चेअरमनपदी डॉक्टर चन्नबसप्पा केसगोंड यांची आणि व्हाईस चेअरमनपदी श्री शिवाप्पा यत्नाळ यांची एकमताने निवड करण्यात आली. पतसंस्थेने अल्पावधीतच ग्रामीण भागातील नागरिकांचा विश्वास संपादन केला असून पारदर्शक कारभार, वेळेवर सेवा आणि सभासदाभिमुख धोरणांमुळे संस्थेच्या कामकाजाची विशेष दखल घेतली जात आहे. संस्थेच्या बिनविरोध निवडणुकीतून गावातील एकोपा आणि सहकार्याची भावना अधोरेखित झाली आहे. नवनिर्वाचित चेअरमन डॉक्टर चन्नबसप्पा केसगोंड हे वैद्यकीय क्षेत्रातील अनुभवी व्यक्तिमत्व असून सामाजिक कामातही त्यांचा सक्रिय सहभाग आहे. निवडीनंतर प्रतिक्रिया देताना त्यांनी सांगितले की संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील शेतकरी, लघुउद्योग आणि महिला गटांना बळ देण्याचा आमचा प्रयत्न राहील. पारदर्शक व सभासद हिताचे धोरण हेच आमचे ध्येय राहील. व्हाईस चेअरमन शिवाप्पा यत्नाळ यांनीही संस्थेच्या सर्वसामान्य सभासदांपर्यंत आर्थिक सेवा पोहोचवण्यावर भर देण्याचे आश्वासन दिले. निवडणूक प्रक्रियेत निवडणूक निर्णय अधिकारी फत्तू साहेब शेख तसेच विविध मान्यवरांच्या उपस्थितीत ही निवड शांततेत पार पडली. बिनविरोध निवडीमुळे गावात आनंदाचे वातावरण असून संस्थेच्या पुढील वाटचालीबाबत अपेक्षा वाढल्या आहेत.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.